कित्येक लोक ना काही झालं की लगेच कॉल करतात, इकडे सांग, तिकडे सांग, असं कर, तसं कर, ह्या गोष्टी त्या गोष्टी, कुरकुर. मग कित्येक लोक लोकांपासून व्हॅलिडेशन शोधायचा प्रयत्न करतात. माझ्यासोबत हे असं घडतंय, माझ्याबद्दल सगळेच गैरसमज करतात, मी काय करू, मला समजत नाही. मग ते फ्रेंड्सला बोलतील, आपल्या आई वडिलांना सांगतील, बहिणीला सांगतील, अजून कोणाला बोलतील, जितके लोक भेटतील ऑफिसमध्ये बडबड करतील की असं झालं तसं झालं. आणि ते बोलताना एक अशा प्रकारे बोलतात की मी किती राईट आहे आणि माझा किती छळ होत आहे. सो that everyone knows, ज्यांच्यासोबत ते शेअर करतात ते सिंपती दाखवतात, अशा प्रकारे बोलतात. पण मी तुम्हाला सांगू, या अशाच गोष्टींमुळे ना कित्येक वेळा अनेक लोकांची डेस्टिनी जी आहे, त्यांची जी नियती आहे ना देवामध्ये ना, ती चोरी केली जाते, ती नाश केला जातोय त्या गोष्टींचा. Praise the Lord. पहा, शत्रू आहे ना, आपल्यापैकी शत्रू उठणार, आपल्यापैकीच आपल्या आजूबाजूलाच असे काही लोक असणार ना की जे आपल्याला दाखवणार की आपल्या सोबत आहेत, आपला चांगला विचार करत आहेत. कदाचित हे ऐकायला तुम्हाला खूप हार्श वाटेल, but this is truth, this is reality, I am telling you. कारण अशा आपल्या आजूबाजूच्याच लोकांद्वारे अशा काही गोष्टी घडतात आणि आपल्याला वाटतं की आपण ना हे लोक आपला विचार करत आहेत, आपण त्यांच्यासोबत काही महत्वाच्या गोष्टी, काही आपले रहस्य, सिक्रेट आपण शेअर करतो, काही गोष्टी सांगतो आणि तिथेच ना आपल्या जीवनाचा नाश केला जातो, तिथेच आपले आशीर्वाद चोरी केले जातात. Praise the Lord. C, बायबलमध्ये ना तुम्हाला डेस्टिनी हेल्पर्स दिसतील, बायबलमध्ये तुम्हाला डेस्टिनी थीव्स दिसतील, बायबलमध्ये तुम्हाला डेस्टिनी किलर्स पण दिसतील. याचा अर्थ तुमची नियती घडवण्यासाठी, मदत करण्यासाठी काही लोक ठेवली आहेत, काही लोक आहेत जे नाही का सतत तुमचं देवामध्ये जी नियती आहे, तुमचं जे विधिलिखित आहे त्याचा नाश करण्यासाठी, त्या गोष्टी चोरी करण्यासाठी सुद्धा ठेवलेल्या आहेत. Praise the Lord. एक छोटंसं एक्झाम्पल देते. This is not my today's Praise the Lord.
Praise.
ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म होणार होता, bible सांगतं की पूर्वेकडून मागी लोक आले. ओके, मागी लोक कोण होते? ग्रहताऱ्यांचा अभ्यास करायचे, ते ताऱ्यांचा अभ्यास करायचे, त्यांना दिसायचं. आणि bible सांगतं त्यांनी तो तारा पाहिला पूर्व दिशेवरून, त्यांच्या पुढे पुढे चालत होता. And when they studied, okay, आत्मिक जगामध्ये तुमचं डेस्टिनी वगैरे आहेत ना, तारा वगैरे ह्या गोष्टींद्वारे काही लोक समजून घेतात. एखादं बाळ जन्माला येतं तर हे राजेशाही आहे का, हे काय आहे, ह्याचं काय असणार आहे, देवामध्ये कसा प्रबळ होणार आहे, ह्याचं जीवन कसं आहे, खूप जास्त आशीर्वादित आहे का काय, हे सगळं कळतं. आणि मग हे जे लोक होते, ज्यावेळेस प्रभू येशू जन्माला आलं होतं त्यावेळेस काय झालं माहिती, मागी लोक आले. ते काय पाहत आले माहिती, ते लोक तो तारा पाहत आले. Praise Lord. They were destiny helpers. हे नियतीला मदत करणारी लोक होते. आणि ते काय म्हणाले की यहुद्यांचा राजा जन्माला आला आहे. ते पूर्व देशाहून जिथे बेथलेहेमा, जिथे येशूचा जन्म झाला तिथपर्यंत प्रवास करत करत 2-2.5 वर्षाचा प्रवास करत करत आले. आणि तिकडे आल्यावर ते गेले कोणाकडे, हेरोदाकडे. आणि त्यांनी म्हणाले की कारण त्या ठिकाणचा जो राजा आहे, ओके, त्या ठिकाणी त्यावेळेस जो राजा राज्य करत होता, येशू जन्माला आला त्या प्रांतातला, तिकडे गेले आणि हेरोद राजाकडे जाऊन म्हणाले की आम्ही पूर्व देशामध्ये ना एक तारा पाहिला, यहुद्यांचा राजा जन्माला आला आहे, तर तो कुठे आहे हे आम्हाला सांग, म्हणजे आम्ही जाऊन त्याला नमन करतो. हे लोक जे होते ते कोण होते?
येशू ख्रिस्ताचं जे डेस्टिनी किंवा जी नियती ज्याने येशूने जन्म घेतला ते हेल्प करणारे होते, त्यासाठी हे सपोर्ट करणारे होते, त्यासाठी हे काय म्हणतात शुभचिंतक लोक होती, चांगली होती. ओके, मी एकाच उदाहरणामधून तुम्हाला डेस्टिनी हेल्पर आणि किलर्स काय असतात तुम्हाला सांगते. प्लीज ही गोष्ट लक्ष देऊ नका, प्लीज प्लीज हे गोष्ट समजण्याचा प्रयत्न करा. Praise the Lord. आणि हे लोक तिकडून आले, आता हे कोणाकडे आले? एका राजाकडे आले. त्या राजाला सांगतात आम्ही यहुद्यांचा जो राजा जन्माला आला. Praise the Lord. एक राजा तो ऐकतोय न्यूज, यहुद्यांचा राजा जन्माला आलाय, हे कसं काय झालं? मी राजा आहे, माझ्याशिवाय इकडे कोणी राजा जन्माला येणार नाही. आणि हा हेरोद जो आहे ना, he is a destiny killer. तो ना एखाद्याची ना नियती जी आहे ना ती नाश करण्यासाठी आहे तिकडे. आणि तो त्यांच्याशी काय म्हणतो, त्याच्या राज्यातल्या मांत्रिकांना सगळ्यांना बोलवतो आणि काय म्हणतो की यहुद्यांचा राजा जन्माला येणार आहे किंवा असं काही दिलंय का? आणि ते म्हणतात काही माहित नाही वगैरे. आणि मग तो ह्या पुन्हा मागी लोकांकडे, तीन लोक आलेत, हा तीन त्यांच्याकडे जातो आणि त्यांना काय म्हणतो माहिती की तुम्ही जा, इथे इथे जा आणि तुम्ही जा, तुम्हाला तो दिसला ना म्हणजे मला पण येऊन सांगा, म्हणजे मी पण येऊन नमन करेन. तुम्हाला कित्येक वेळा डेस्टिनी हेल्पर, डेस्टिनी किलर ना सेम स्वभावाचे दिसेल. पहा इकडे हा काय म्हणतो त्यांना माहिती की जा, तुम्हाला तो सापडला ना ते बाळ, की मला पण सांगा म्हणजे मी पण येऊन नमन करेन, मी पण येऊन ना त्याचं दर्शन घेईल. इकडे तो एनॅक्ट करतो, इकडे तो दाखवतोय की मला सुद्धा भेटायचंय, पण त्याच्या मनात कपटी योजना आहे. तो जो यहुद्यांचा राजा जो जन्माला येणार आहे त्याच्याविषयी चांगलं मत नाहीये, त्याच्याविषयी चांगले विचार नाहीत, कारण तो स्वतःला राजा समजतो. एक राजा दुसऱ्या राजाला कधी राज्य देईल का? आणि ह्याला हे सहन होत नाहीये गोष्ट. यहुद्यांचा राजा कोण? मी इथे आहे, इथे मी राजा आहे. Praise the Lord. आणि मग इथे आता काम होतं परमेश्वराच्या देवदूताचं. Praise the Lord. ते लोक तिकडून निघतात, तो तारा जिथे जिथे जातो त्या घरामध्ये जाऊन पाहतात. येशू जन्माला होता कुठे? येशू जन्माला गाईच्या गोठ्यामध्ये, येशू जन्माला तिकडे. पण हा तारा कुठे जाऊन थांबतो? एका घरावर. तुम्ही bible नीट वाचा. जोपर्यंत हे राजा लोक तो तारा फॉलो करत करत येतात ना ज्या घरामध्ये, त्या ऑलमोस्ट त्यावेळेस येशू 1-2 वर्षाचा झालेला आहे. Praise the Lord. त्या घरावर येऊन थांबतो, तिकडे जातात आणि मग तिकडे ते दर्शन घेतात. त्यांनी भेटवस्तू आणल्यात, कारण त्यांनी ओळखलंय. There are people, ज्यावेळेस लोकांना माहिती आहे एखादं बाळ जन्माला आल्यावर तो काय बनणार आहे, तो काय होणार आहे, आणि त्याच वेळेस लोकांना का काही लोकांना काही गोष्टी सांगत नाहीत मुलांबद्दल किंवा काय, आणि हे नाही केलं पाहिजे. You should pray for your children. तुम्ही मुलांसाठी प्रार्थना केली पाहिजे, because there are destiny thieves, destiny killers and destiny helpers. हे लोक आले, ह्यांना कळलं की हा जो बाळ जन्माला आले ना हा साधारण नाहीये, कारण तो तारा पाहून त्यांना कळलं की हा यहुद्यांचा राजा, एक राजेशाही जीवन घेऊन एक बाळ जन्माला आला आहे, यहुद्यांचा राजा जन्माला आला, ह्यांना हे ते ताऱ्यावरून समजलं. सो असं स्टडी करणारे असे लोक आहेत, हे नॉलेज आहे. Praise the Lord. आणि ही जी मागी लोक होती, जर तुम्ही बॅक टू the history गेला तर तुम्हाला कळेल डॅनियलच्या काळामध्ये जे लोक डॅनियलच्या हाताखाली शिक्षण घ्यायचे, तिकडे एक लोक होते जे खगोलशास्त्राचा अभ्यास करायचे, तारे ग्रह ताऱ्यांचा, त्यापैकी हे लोक आलेले आहेत. हे तिकडून आलेली लोक आहेत. Praise the Lord. So हे लोक येतात आणि ना त्यांनी भेटवस्तू आणल्यात. हे खूप खुश झालेत, आनंदी झालेत, त्यांनी चांगल्या गोष्टी पाहिल्यात आणि ते आनंदाने आलेत. आणि त्याच्यानंतर ते जातात तिकडे आणि त्या बाळाला नमन करतात. आता देवदूत येतो आणि त्यांना म्हणतो, तुम्ही ज्या रस्त्याने आले तिकडून जाऊ नका, त्या राजाला भेटू नका, तुम्ही निघून जा, because destiny killers are there. Praise the Lord. कोणीतरी ह्या बाळाची डेस्टिनी नाश करण्यासाठी, कोणीतरी हा यहुद्यांचा राजा जो जन्माला आलाय, येशू जो जन्माला आलाय, त्याचा नाश करण्यासाठी तिथे आहे, त्याला मारण्यासाठी तिथे आहे. Praise the Lord. आणि इकडून मग हे लोक दुसऱ्या वाटेने निघून जातात. इकडे स्वप्नामध्ये पुन्हा एकदा देवदूत येतो आणि योसेफाला काय म्हणतो की हे शहर सोड, तुझ्या बायकोला घे, तुझ्या बाळाला घे आणि निघून जा. Praise the Lord. इकडे परमेश्वराचं देवदूत सांगत आहे, कारण जे डेस्टिनी किलर्स होते, जे त्याचा येशूने जगू नये, येशूने जीवनात चालू नये, त्यासाठी प्रत्येक बाळाच्या बाबतीत, प्रत्येक एक तुम्हाला जर तुमच्या मुलांचा छळ होताना दिसत असेल, तुमची मुलं जर वाईट मार्गाला जाताना दिसत असेल, तुमची मुलं जर तुम्हाला विपरीत वागताना दिसत असेल, I am telling you, असे काही गोष्टी आहेत ना, ते त्यांचं जीवन, त्यांचे आशीर्वाद, त्यांची डेस्टिनी, त्यांची नियती चोरी करण्याचा प्रयत्न करत. Don't think की हे असेच आहेत. Don't speak negative about them, but pray for them. Hallelujah. मग इकडे हा योसेफ सुद्धा घेऊन जातो दुसरीकडे. Praise the Lord. आणि हा जो आहे हेरोद राजा आहे, तो काय म्हणतो की ह्यांनी मला नाही का फसवलंय, हे लोक मला परत नाही का सांगायला आले नाही. मग तो विचारतो की ह्या लोक कधी प्रवास करायला लागले, तेव्हा कळतं की तारा दिसायला लागल्यापासून आजपर्यंत ऑलमोस्ट 2 वर्ष झालेत आणि 2 वर्षाचा प्रवास करून हे लोक, राजा लोक, हे 3 मागी लोक इकडे आलेत. म्हणून सर्व 2 वर्ष आणि त्या खालील मुलांचा काय करतो तो, कत्तल करतो, मारून टाकतो. Praise the Lord, praise the Lord. Same happen at the time of Moses. मोशेच्या वेळेस सुद्धा ना सर्व मुलांचा नाश करण्यात आलं. Pharaoh was a destiny killer. Hallelujah. But at the same time योसेफाच्या वेळेस जो फेरो होता, he was a destiny helper. Praise the Lord. बायबलमध्ये असे खूप म्हणजे हा विषय ज्यावेळेस घेईन मी तेव्हा तुम्हाला सांगेन. ॲज जसं होली स्पिरिटने मला सांगितलं, सो मी तुम्हाला ह्या गोष्टी बोलले आहे थोडक्यात. सो प्रे, प्रार्थना खूप महत्वाची आहे. प्रार्थनेशिवाय तुम्हाला समजणार नाही की देवदूत काय सांगतायत, देव काय बोलत आहे, परमेश्वर काय मार्गदर्शन करत आहे, याचा अर्थ काय असेल, मी काय डिसिजन घेऊ, मी राईट टर्न घेऊ का लेफ्ट टर्न घेऊ, प्रभू मी थांबू का मी पुढे जाऊ, प्रभू मी काय केलं पाहिजे. प्रार्थना करा. Praise the Lord. असंच तुमच्या मुलांवर गिव्हअप करू नका, असंच तुमच्या संसाराचा त्याग करू नका, असंच तुमच्या पतीला पत्नीला तुम नाही का असे वाईट ऐकत नाही म्हणून सोडून देऊ नका. कोणीतरी ना त्यांचं देवामध्ये खूप चांगलं नातं आहे, देवामध्ये खूप चांगलं जीवन आहे, देवामध्ये खूप चांगलं डेस्टिनी आहे ना, ती पाहून कोणीतरी त्यांचा नाश करतायत. म्हणून ही लोक वाईट व्यसनांच्या अधीन जात आहेत. म्हणून ही लोक, because there are destiny thieves, त्यांचं जीवन चोरी करणारे, त्यांचं नियतीचा नाश करणारी लोक इकडे आहेत. Praise Lord. So जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणी असं एकदम वाईट मार्गाला जाताना दिसेल ना, एवढं समजून घ्या की परमेश्वराच्या राज्यासाठी त्या व्यक्तीचं पाचारण खूप मोठं आहे. देवांमध्ये त्याचं ना खूप मोठी नियती आहे, चांगलं जीवन आहे, आशीर्वादित गोष्टी देवाने ठेवल्यात, म्हणून हे शत्रू त्यांच्या मागे लागलेत. हे लोक असेच आहेत म्हणून गिव्ह अप करू नका. Praise Lord. इथे मग तुम्हाला प्रार्थनेसाठी उभं राहावं लागणार, because if you are a prayer man of a prayer or you are a woman of a prayer, Lord, किंवा see, if you are man who prays or woman who prays continuously, ज्यांना माहितीये की मध्यस्थी कशी केली पाहिजे ना, मग तुम्ही तुमच्या परिवारासाठी मध्यस्थी करणार. कारण देवदूत आहेत. इकडे पहा काय झालं, देवदूत आले, मागे लोकांना बोलले दुसऱ्या मार्गाने जा. इकडे देवदूत आले, ते देवदूत म्हणाले की योसेफला की आईला घे, मरियमला घे, बाळाला घे आणि हे शहर सोडून तू निघून जा. इकडे देवदूत आले, ते देवदूतच हिला म्हणतो, या हागारला म्हणतो की उठ, तुझ्या बाळाला धर आणि नाही का त्याच्यापासून मी मोठं राष्ट्र निर्माण करेल. तिचे डोळे उघडले जातात, ती देवदूतालाच कम्युनिकेट करताना पाहते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण हे कम्युनिकेशन तुम्हाला समजलं तर पाहिजे, या गोष्टी तुम्हाला कळल्या तर पाहिजे. कसं समजणार? जेवढा जास्तीत जास्त वेळ तुम्ही प्रार्थनेमध्ये देवासोबत घालवणार तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी समजणार. Praise the Lord. Bible जे काही सांगतं ना त्या सगळ्या गोष्टी नाही का आपल्याला जे दिसतं त्याच्यापेक्षा पण जास्त सत्य आहे, त्याच्यापेक्षा पण जास्त खऱ्या आहेत. Praise the Lord. So भलेही तुमची मुलं वाईट मार्गाला असतील, कदाचित विश्वास ठेवत नसतील ख्रिस्तावर, तुमचा पती विश्वास ठेवत नसेल, तुमची पत्नी विश्वास ठेवत नसेल, तुमच्या घरातली लोक विश्वास ठेवत नसतील, एवढं लक्षात ठेवा, त्यांचं देवामध्ये पाचारण मोठं आहे, म्हणून शत्रू त्यांना देवाकडे येऊ देत नाहीये. पण now you become the destiny helper. तुम्ही त्यांच्या जीवनात काय माहिती तुम्ही विश्वासणारे म्हणून काय, because you are the destiny helper. कारण तुम्ही त्यांच्या नियतीमध्ये मदत करणारे लोक आहात. मग ते तुमचे फ्रेंड असतील, तुमचे पास्टर असतील, तुमचे लीडर असतील, तुमचे आई वडील असेल, पती पत्नी कोणी असेल. सो तुम्ही कोण आहात ते पहा. जर तुम्ही गिव्ह अप करताय then you are the destiny killer. तुम्ही जर नाही का मध्यस्थी करताय, you are the destiny helper. At least स्वतःच्या परिवारासाठी उभं राहा. Praise the Lord.